सेलू शहरात पंचायत समिती सेलू आणि नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा रॅलीचे आयोजन तेरा ऑगस्ट रोजी उत्साहात करण्यात आले होते. शहरातील सहा प्रशालेच्या आठशे मुले व मुलींनी यामध्ये सहभाग नोंदवला. अहिल्याबाई होळकर चौकातील बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली. प्राथमिकचे उपशिक्षण अधिकारी गजानन वाघमारे यांनी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या रॅलीचा समारोप दलित मित्र कै श्रीरामजी भांगडिया यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आला. या प्रसंगी बोलताना तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढा हा त्यागाचा आणि शौर्याचा लढा आहे. क्रांतिकारांनी केलेल्या त्यागाची आपण आठवण ठेवूया आणि तिरंगाचा मान राखूया. विद्यार्थ्यांकडून उत्साहात सहभाग नोंदवून राष्ट्रभावना जागृत केली. राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप झाला. तालुका क्रीडा संयोजक गणेश माळवे यांनी या रॅलीसाठी पुढाकार घेतला. या प्रसंगी नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक एस व्ही पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, श्री केबा विद्यालयाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ येडके, न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक बी एन ऐकनवरे, पर्यवेक्षक धनंजय भागवत, नूतन कन्या प्रशालेचे पर्यवेक्षक रोहिदास मोगल उपस्थित होते. सूत्रसंचलन डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड यांनी केले, तर उपस्थिताचे आभार गणेश माळवे यांनी मानले. या प्रसंगी मार्गदर्शन करताना सेलू तहसीलचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर.
आणि हा तिरंगा महोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. याच अनुषंगाने आज तेरा ऑगस्ट रोजी आपण या रॅलीचं आयोजन केलं होतं. मी शिक्षण अधिकारी तसेच शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व शिक्षक वृंद यांचे अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत कमी वेळात एवढं चांगल्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे.